नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज खूप बऱ्याच दिवसानंतर आपण लाईव्ह आलो आता. तर आज आपल्या घरी माझे सासू आणि सासरे दोघे आले. तर सासऱ्यांनी काहीतरी बेत केला नवीन बनवण्याचा, तर आज ते सोलकडी बनवणार आहेत. आज बऱ्याच दिवसानंतर सोलकडी बनवत. आपण सोलकडी कशी बनवतो, कोकणात सोलकडी कशी बनवतात ते मी तुम्हाला दाखवतो. पाहूया आपण व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, ही तयारी चालू झाली आता सोलकडी बनवायची. आपण आता खोबरं किसून घेणार आहेत.
ओलं नारळ खोबरं.
खोबरं किसून नंतरला मग
कट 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 बोल पहिला तुम्ही ओलं ना.
तर मित्रांनो, आपण सोलकडी बनवण्यासाठी दोन ओले नारळ घेतलेत आणि ते दोन ओले नारळ आपण किसून घ्यायचे किसणीवरती. मित्रांनो, गावी नॉर्मली ते विल्ली असते, जे असं आपण खवणून त्या विल्लीने खवणून खोबरा किसतात. म्हणजे हे खोबरं काढायची गरज नाही लागत नाही, पण आपण आता मुंबईला आहोत आणि मुंबईला आपल्याकडे ते विल्ली नाही आहे, तर आपण किसणी घेतली आहे. नारळ फोडून त्याचा खोबरा काढून नंतर ते किसणीवरती किसायचं आहे, त्यांचं बारीक किस करायचं आहे आणि नंतर मग त्याचा उपयोग आपण करणार सोलकडी बनवण्यासाठी.
सारे दरवाजे दरवाजे बंद कर देते हैं और
हे बघा, इथे वड्याचं पीठ मळलेलं आहे. आता वड्या इथे बनवायचं काम चालू आहे.
थांब ना.
कोणते वडे बोलतात याला?
भोकाचे वडे.
भोकाचे वडे.
पण त्याच्यामध्ये भोक नाही.
हे बघा, इथे थोडीशी बनलेले पण आहेत वडे.
तिकडे तिकडे.
आणि हे इकडे मच्छी साफ करतात, कोलंबी मच्छी साफ करते.
प्रत्येकाचे
प्रत्येकाला वेगवेगळं काम दिलेलं आहे. हे बघा, आता वडे तळायचं काम चालू आहे इकडे. हे वडे तेलामध्ये सोडलेले आहेत आणि हे इथे चिकन बनत आहे. आणि हे बघा, इथे आपली तयारी झाली आहे ते बघा मित्रांनो, इथे तयारी झाली आपली सोलकडी बनवायची. हे आपण जे ओल्या नारळाचं खोबरं आपण किसून घेतलं होतं ते.
ओल्या नारळाचं खोबरं, ते लसूण, जिरा आहे, आलं आहे, कढीपत्ता आहे,
इथे लसूण आहे, जिरा आहे, आला आहे, कढीपत्ता, कोथिंबीर आणि मिरची, हिरवी मिरची आहे.
हिरवी मिरची आहे आणि हा कोकम, कोकमाचं पाणी.
आणि हे आहे कोकमाचं पाणी. कोकमाचं पाणी. पण हे जे ओलं खोबरं आहे ना, ते मिक्सरमध्ये किसून घ्यायचं आहे.
मिक्सरमध्ये किसून मिक्सरमध्ये हे करून घ्यायचं. मिक्सर लहान असल्यामुळे दोन भागात करत आहोत.
डर गया, डर गया.
आता जे आपण जे खोबरा किसून घेतला ओला मिक्सरमध्ये, तर एक कापड घ्यायचं आहे आणि एक भांडं घ्यायचं आहे आणि ते
तर रस काढा थोडं, किंवा गाळणी असली तरी चालेल.
किंवा गाळणी असेल तरी चालेल. आणि आपण जो खोबरा किसला होता त्याचं दूध काढून घ्यायचं आहे. आता दूध कसं काढायचं ते मी तुम्हाला दाखवतो. आणि जे आपण खोबरं किसलेलं होतं ते 3 वेळा मिक्सरमध्ये पिसून घ्यायचं आहे.
आता पुन्हा आम्ही
जवळजवळ 3 वेळा पिसून घ्यायचं आहे, त्याचं दूध काढून घ्यायचं आपल्या सर्व.
पुन्हा मिक्सरमध्ये घेत आहे.
आणि जे आपण जे दूध काढलं ते खोबरं आता पूर्ण मिक्सरमध्ये टाकायचं आहे.
पण माझ्या
हे बघा, आपण हे दूध काढलंय. आपल्याकडे मिक्सरचं भांडं थोडं छोटं आहे, त्याच्यामुळे आपण दोनदा पिसलंय.
दोनदा पिसायला लागला.
तर इथं आपण दूध काढून घेतलंय आणि आता आपण बाकीचे जे साहित्य आपले हे सर्व ते या मिक्सरमध्ये आता टाकणार आहोत.
त्याच्यामध्ये तर बाकी हे लसूण,
हे टाकतील, लसूण टाकले,
ह्या हिरव्या मिरच्या,
हिरव्या मिरच्या आहेत,
हा अद्रक,
अद्रक आहे,
हा कढीपत्ता
कढीपत्ता, हे आपण सर्व टाकून घेतलं. आणि
आणि आता शेवटला जिरा.
थोडंसं जिरा टाकायचं शेवटला.
हा आपण जिरा टाकू.
हे जिरा टाकलेलं आहे.
आता जे आपण एकदा किसून घेतलं,
एकदा एक
मिक्सरला लावून घेतलं, ते पुन्हा एकदा मिक्सरला लावायचं आहे आणि त्याचं पुन्हा आपल्याला दूध काढायचं आहे.
काय नाही, दूध येते.
झालं, सेकंड झालं. राऊंडला टाकू.
हां, आता आपण हे तिसऱ्यांदा मिक्सरमध्ये लावतोय खोबरं.
किती खोबरं आहे. गोला पूर्ण बनला.
दोन वेळा आपण त्याचं दूध काढलंय आणि आता तिसऱ्यांदा लावायचं आहे.
पूर्ण गोला गोला बनला, चकनाचूर झाला. मग आता परत परत ह्याच्याशी पिसणार. हॅलो सगळे युट्यूब
हे दोनदा पिसून एवढं कोकोनट मिल्क तयार झालेलं आहे.
दोनदा पिसलं आपण आणि हे एवढं असं
टोपाची साईज पण दाखव.
दूध आपण काढलेलं आहे नारळाचं.
ज्यांनी क्ले पण बनवला.
आणि आता हे आपण तिसऱ्यांदा लावणार आहोत. जे उरलेलं चुरा आहे ना, तो तिसऱ्यांदा लावायचा आहे आणि त्याच्यातून दूध काढायचं आहे.
आता बनवू.
छोटा असताना माझ्यावर उडावलं.
थोडंसं पाणी टाकायचं आहे. पाणी टाकून नंतर मग मिक्सरला लावायचं आहे आपल्याला ते.
कमी पडला जरा.
आता आपण तिसऱ्यांदा घेतोय पण कोकोनट मिल्क काढायचं आहे, दूध काढायला कोकोनट नारळाचं. तीन वेळा आपण पिसले आणि ते तिसऱ्यांदा दूध काढतोय.
आता धार घ्या.
म्युझिक टाकू थोडं. पागल, कळत नाही का तुला?
ह्याच्यातच घेऊ ना, ह्याच्यात जास्त ना घेऊ.
किती निघालो?
अख्खा ग्लास निघाला रे, एक ग्लास निघाला.
हं. मग एक ग्लासमध्ये सगळं निघणारच ना. हा खूप शॉर्ट आहे ना. आता काय ह्याच्यात काय करायचं? म्हणून थोडा मोठा असता ना.
आपल्या झाडांना खत टाकायचं काम चालू आहे बघा. जे उरलेलं खोबरं आहे ना ते खताचं काम करतं आणि ते खत आपल्या झाडांना टाकू. इथे जास्वंदीचं झाड आहे, जास्वंदीचं आहे ना, जास्वंदीचं झाड आहे, हे मोगऱ्याचं झाड आहे आणि हे तुळस आहे.
नको थांब.
नाही, धावांचा तोडा येथे पूर्णपणे आलेला हा चौकार.
आता अजून नको करू, आपण ह्याच्यातलं पाणी कमी करूया ना.
युट्यूबला दाखवा.
यावेळेस दुसरं
कपडा घे ना.
बाय कपडा घे बाय परत.
प्रगतीपथावरती आहे. धमाका चालू आहे. धमाका मध्ये धमाका घडेल का?
नाही, कपडा इथेच ठेव ना.
ही स्पर्धेचा नियम वैशिष्ट्य आहे. धमाका ओव्हर, त्या धमाका ओव्हरमुळे स्पर्धा ओळखली जाते. अखंड महाराष्ट्रभरामध्ये ज्याची चर्चा आहे.
बस.
नगरसेवक चषक 2000.
हे कर, हा कोकमाचं पाणी,
हे कोकमाचं पाणी आपण काढून घेतलंय, कोकमाचा रस.
कोकमाचा रस.
आता हे कोकमाचा रस आपण जेवढं आपल्याला पाहिजे तेवढं ह्या नारळाच्या दुधामध्ये टाकून घ्यायचं आहे.
काय झालं कपडे होईल आता ते सगळं पडलं होतं, खाली पण पडलं होतं. थोडं पडताना असं खाली घे ना थोडं.
समजू.
हा, पडताना. पाणी पाणी टाक. गावात असतो ना, लगेच ते आंबट प्रतीचं तरी सर्व होतं.
नाही झाला गॅस बंद.
नाही, ते हातात धरून वाटत होतं, हात लाल होता त्याचा.
त्याची बॉडी.
ते मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. मग त्याला गुलाबी रंग येतोय. बघा त्याला आता कसं गुलाबी रंग आलाय.
कोकमाने मार खाल्ली.
कोकमामुळे रंग नाही कोकमामुळे रंग नाही आला.
हम्म? हम्म. करू शकतो आपण अजून अजून एकदा कोकम घेतो ना मी.
त्याच्यामुळे त्यांचा टेस्ट बदलेल.
हां,
टेस्ट नको बदलायला.
टेस्ट नाही बदलणार.
अशा प्रकारे आपली सोलकढी तयार झाली आणि त्याच्यामध्ये आपण टाकतोय आता कोथिंबीर. सॉरी, आपण त्याच्यामध्ये आता कोथिंबीर टाकतोय. आणि ही आपली सोलकढी तयार झालेली आहे मस्त एकदम. चला आपण आता तिला प्यायचं आहे, टेस्ट करायचं आहे.
ते असं नाही, आता ह्याच्यात जायचं आहे.
तर हिला आपण जरा थंड करायला थोडंसं फ्रीजमध्ये ठेवायचं आहे.